तार्‍यांची जादुई गोष्ट. एक होता छोटा मुलगा आरव. प्रत्येक रात्री तो आकाशाकडे बघून मोजायचा, एक, दोन, तीन, किती तारे! एके दिवशी त्याला वाटलं, आपण जमिनीवर दिवे लावतो, मग आकाशात दिवे कोण लावतो असेल? त्या रात्री तो आपले डोळे मिटून शांत बसला. अचानक त्याला एक चमचमणारा लहानसा तारा खाली येताना दिसला. तो म्हणाला, हॅलो आरव, मी टिमटिम तारा. तुला आकाशाचे रहस्य सांगायला आलो आहे. आरव चकित झाला. तुम्ही एवढे सगळे तारे कसे चमकता? टिमटिम हसला, आम्ही सगळे एकत्र प्रकाश पाडतो, जेणेकरून पृथ्वीवरची रात्र सुंदर आणि सुरक्षित व्हावी. प्रत्येक तारा एक दीप आहे, प्रकाशाचा दीप. आरवने विचारलं, मीही ताऱ्यासारखा चमकू शकतो का? टिमटिमने त्याच्या हृदयावर हात ठेवला आणि म्हणाला, जो चांगली कामं करतो, इतरांना मदत करतो, तो पृथ्वीवरचा तारा असतो. आकाशात नाही, पण लोकांच्या मनात चमकतो. इतकं सांगून टिमटिम आकाशात परत उडून गेला. त्या दिवसापासून आरव दररोज एक चांगलं काम करू लागला आणि हळूहळू लोकांनीही त्याला आपला छोटा तारा म्हणायला सुरुवात केली.